Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
अमर झाला, अमर झाला. रेल्वे प्रशासनाचा, रेल्वे प्रशासनाचा.
वर्ष झालं, 6 महिन्यात पूर्ण पूल करणार अशा प्रकारची आवई देऊन लोकांच्या कुठल्याही लोकांना कल्पना न देता अचानक पूल पाडून टाकला आणि लोकांच्या समस्यावर समस्या निर्माण झाल्या. कर्ज काढून त्या कर्जाचे व्याज फेडायची लोकांची अवस्था वाईट झालेली आहे आणि प्रशासन मात्र ढिम्म आहे.
रेल्वे प्रशासनानं महिना 2 महिन्यात सदर पुलाचं काम पूर्ण नाही केलं तर हा सदर ठिकाणी बेमुदत रेल्वे रोको आंदोलन करण्यात येईल.
विट्याचे जयराम मसाले तुमच्यासाठी घेऊन येत आहे चविष्ट व स्वादिष्ट मसाल्यांची परंपरा. कंपनी नव्हे, महालक्ष्मी फूड्स. 14 वर्षापासून ग्राहकांच्या उत्तम सेवेत. सांगली, सातारा, सोलापूरपर्यंतच्या बाउंड्रीपर्यंत ग्राहकांनी पसंत केलेला माल. आमच्याकडे चटणीसाठी लागणारी मिरची व सर्व मसाले योग्य दरात उपलब्ध. तसेच मसाले निवडून, भाजून व चटणी कुटून मिळेल. आमचा पत्ता: जयराम मसाले, प्रथमेश मेडिकल समोर, कराड रोड, विटा. तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय? मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा 11 मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट. मुंबई पुणेसारखी जीवनशैली. 45 shops, 15 offices, 42 flats, walking track, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क: राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत.
आज 10 जून 2024 आहे. बरोबर एक वर्षापूर्वी 10 जून 2023 रोजी हा सांगली जिल्ह्याला जोडणारा महत्त्वाचा तासगाव कवठेमहांकाळ आटपाडीला जोडणारा चिंतामणीनगरचा जे रेल्वे उड्डाणपूल आहे त्याला पाडून एक वर्ष झालेले आहे. सदर पूल 1 जानेवारी 2024ला खुला करण्यात येणार होता. मात्र रेल्वे प्रशासन असेल, कॉन्ट्रॅक्टर असेल आणि जिल्हा प्रशासनाच्या नाकर्तेपणामुळे सदर पूल 1.5 वर्षाला रखडलेला आहे. त्याचं आज आंदोलन म्हणून एक वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त आम्ही त्याचं प्रतिकात्मक वर्ष श्राद्ध घालून त्याचा निषेध व्यक्त केलेला आहे. त्याच पद्धतीनं आजच्या आंदोलनाचा धडाका किंवा ह्याच्यातनं बोध घेऊन रेल्वे प्रशासनानं महिन्या 2 महिन्यात सदर पुलाचं काम पूर्ण नाही केलं तर हा सदर ठिकाणी बेमुदत रेल्वे रोको आंदोलन करण्यात येईल. तसेच येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सांगली शहरातील नागरिक मतदानावर बहिष्कार घालतील असे आवाहन या निमित्तानं आम्ही करत आहोत.
हे कसं केलं आज तुम्ही जेवण वगैरे?
आजचं हे प्रतिकात्मक श्राद्धाचं आंदोलन करताना त्या जुन्या फोटोचं पूजन करण्यात आलं विधिवत पद्धतीनं. त्याच पद्धतीनं ह्या आंदोलनात सहभागी झाले व्यापारी असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा स्थानिक नागरिक असतील, अशा 200 लोकांना मी शिरा भात आमटीचं जेवणसुद्धा श्राद्धानिमित्त घातलेलं आहे.
मी प्राध्यापक PB Chavan, रहिवासी चिंतामण नगर. गेले वर्ष झालं 6 महिन्यात पूर्ण पूल करणार अशा प्रकारची आवई देऊन लोकांच्या कुठल्याही लोकांना कल्पना न देता अचानक पूल पाडून टाकला आणि लोकांच्या समस्यावर समस्या निर्माण झाल्या. या ठिकाणी आदरणीय साखळकरजी आणि त्याचबरोबर गजानन साळुंखे यांनी या ठिकाणी आंदोलन उभा करण्याचं ठरवलं आणि त्यानुसार आम्ही आज चिंतामणनगरचे ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी उपस्थित आहोत. या ज्येष्ठ नागरिकांना या ठिकाणावरून सांगलीत दवाखान्यासाठी किंवा निरनिराळ्या कामासाठी जावं लागतं. रिक्षा जर करायची झाली तर 150 रुपयेशिवाय रिक्षा नाही. पूर्वी 50 रुपये जाणारा ज्येष्ठ नागरिक आमचा आता 150 रुपये देऊन जावं लागलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जी महानगरपालिकेची किंवा जी शासनाची PMTची किंवा आपली बस सेवा होती ती सुद्धा चिंतामणनगर, कलानगर, घनश्यामनगर या ठिकाणची बंद झालेली आहे. आणि त्यामुळे इथल्या नागरिकाला, इथल्या विद्यार्थ्याला हे पैसे भरपूर देऊन जाण्याशिवाय पर्याय नाही. बाजारहाट करण्यासाठी माधवनगर अथवा सांगली जाण्यासाठी अत्यंत लोकांना खर्चिक होत आहे. त्याचबरोबर या ठिकाणचे सगळे व्यावसायिक झोपलेले आहेत. कर्ज काढून त्या कर्जाचे व्याज फेडायची लोकांची अवस्था वाईट झालेली आहे आणि प्रशासन मात्र ढिम्म आहे. आणि प्रशासन जर जे अशा पद्धतीचं वागत असेल तर रेल रोकोशिवाय या ठिकाणी पर्याय राहणार नाही, प्रशासन जागं होणार नाही. आणि त्यामुळे आमचा हा पुढचा निर्णय आहे की या ठिकाणी रेल रोको आंदोलन या विभागामार्फत त्यामध्ये तासगावचे आमदार असतील, विट्याचे काही नगराध्यक्ष, नगरसेवक असतील, या सर्वांना या रूटवरच्या लोकांना घेऊन एक मोठं आंदोलन उभा करण्याचा या ठिकाणी आमचा मानस आहे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.